बावन्न जोड्या सगळ्या एकाच वेळेला शेतामध्ये यायला पाहिजे. चला वेळ काढू नका, बारा वाजून गेलेले, सहकार्य करा. संध्याकाळी दिवस मावळायचे आहेत, आपल्याला घरात जाऊन बैलांना खाना घालायचा आहे, त्यामुळे वेळ काढू नका. चला पहिले शेतामध्ये घ्या. सर्व गावठी बैलांचे चालक मालक तुम्हाला नम्र सूचना आहे, चला पटकन. बावन्न जोड्या आरामात शेतामध्ये राहतील, एवढं मोठं शेत आहे. चला पटकन, वेळ काढू नका. आणि शेतात जोडी घेऊन उतरत असताना प्रत्येकाने जोकडाला नांगर बांधायचा आहे. नांगराला खूट असायला पाहिजे, लुंगी असायला पाहिजे, फालेटू असायला पाहिजे, साल असायला पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फाल असायला पाहिजे. अशा पद्धतीचा नांगर घेऊन सगळ्यांनी शेतात उतरा. नांगरणी स्पर्धेला येताना सगळ्या सहित या. चला वेळ काढू नका. आता लागले असतील फाल आणि फालेटू शोधायला.
आता पंचांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या ज्या आपल्या गावठी बैलजोड्या आहेत त्या हळूहळू आता जो हा समोरचा आपला मैदान आहे तिकडं आणण्यात येतील आणि मग किती बैलजोड्या येतील त्या या पन्ना पंचांनी सांगितलं असेल तुम्हाला.
आज मला वाटतं शंकर मामाच्या नावावर पळणार आहे. बघूया मामाच्या गावात येऊन भाचा काय करामत करतो. चला हो गावठी बैलांचे चालक मालक, कशाला वेळ काढताय?
मागाशी जेव्हा मी व्हिडिओ काढला तो तेव्हा व्हिडिओमध्ये पंचांनी किती गावठी बैलांच्या जोड्या आहेत त्या सांगितल्या नसेल.
चला बैल घ्या शेतामध्ये. सगळ्या जोड्या फक्त एकत्र शेतामध्ये घ्यायच्या आहेत. गावठी बैलाचे चालक मालक चला लवकर, वेळ काढू नका.
आणि आता त्या सर्व गावठी बैलांच्या जोड्यांना आपल्या ह्या समोरच्या मैदानात उतरवायचं आहे. तर तो दृश्य तुम्ही आता बघाल. आता थोड्याच वेळेत सगळ्या गावठी बैलांच्या जोड्या आपल्या ह्या नांगरणीच्या आपल्या मैदानात उतरतील. तर मगाशी पंचांनी सांगितल्याप्रमाणे
धन्यवाद. पहिली जोडी या ठिकाणी मैदानात येते, त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. दोन हजार पंचवीस सालातलं पहिलं मैदान, मानाचं मैदान, सन्माननीय मधुकर शेठ सावर्डेकर आणि त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं सलग अठरा वर्ष या कोंडे कळवंडे गावामध्ये अशा प्रकारच्या स्पर्धा सावर्डेकर कुटुंबियांच्या वतीनं भरवल्या जातात. आणि यंदाचं हे अठरावं वर्ष त्यांच्या स्पर्धेचं आणि या दोन हजार पंचवीस सालातली पहिली मानाची स्पर्धा, अशा प्रकारची भव्य दिव्य स्पर्धा येणाऱ्या बावीस तारखेला लांजा तालुक्यातल्या देवदे गावामध्ये संपन्न होणार आहे. जिथं गावठी गटासाठी दहा पारितोषिक, घाटी गटासाठी सुद्धा दहा पारितोषिक रोख रकमेची, शिवाय पहिल्या नंबरला फ्रीज असणार आहे. आणि घाटी गटामध्ये ज्या दहा जोड्या पहिल्या येतील त्या दहा जोड्याला परत पळवलं जाईल आणि त्यामध्ये जो परत पहिला येईल त्याला सोन्याची अंगठी देऊन सन्मानित केलं जाणार आहे. येणाऱ्या बावीस तारखेला लांजा तालुक्यातील देवदे गावामध्ये त्या मैदानाचे यजमान स्वतः गावकर या ठिकाणी आलेले गुरु, त्यांचं सुद्धा या ठिकाणी पुन्हा पुन्हा हार्दिक स्वागत आहे.
बोरगावचे माजी उपसरपंच आमचे मित्र विशाल दादा नावे स्वतः पहिली जोडी घेऊन मैदानात. विशाल दादा, तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन, धन्यवाद. दोन्ही जोड्या त्यांच्या मैदानात आल्या आणि इकडे निहार धावरे आणि त्यांचे सहकारी आगरे बोगरे सगळे भावनावाडी तांबी रामपूरवाले सगळ्या जरा जोड्या बाहेर बांधाकडे लावा, बांधाकडे टावरच्या इकडे येऊन त्या बांधाकडे जोडी पहिली उभी राहू दे. टावरच्या झेंड्याकडे पुढं दिनादा तिकडच्या उजव्या बाजूच्या झेंड्याकडे जोडी पहिली उभी कर. कोपऱ्यात तो पांढरा छत्रीवाला आहे तिथं. जरा स्टेजच्या समोर तेवढं कोणी थांबू नका. चंद्रकांत दादा सावर्डेकर खास मुंबईहून दरवर्षी या स्पर्धेसाठी न विसरता येतात. यावर्षी देखील उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. चुकून कोणाची नोंद करायची बाकी असेल तर नोंद करून घ्या. एकापेक्षा एक नामांकित अशा गावठी गटातल्या जोड्या शेतामध्ये येत आहेत. बैल घेऊन येणाऱ्या सगळ्या शेतकरी बांधवांचे पुन्हा पुन्हा आयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. चला चला, एका पाठोपाठ एक जोड्या उभ्या करून घ्या. सुंदर असं दृश्य आपण पाहतोय. चिपळूण तालुक्यातली मानाची स्पर्धा दोन हजार पंचवीस सालातली सगळ्यात पहिली स्पर्धा. ते डाव्या बाजूला उभे असलेले कोपरा जरा सोडा, तुम्हाला बघू दे आतमध्ये कोण कोण येतोय, त्याला जरा दिसू दे. चला, दोन हजार पंचवीस सालाचं वैशिष्ट्य. हरेकर मामा माझ्या बाजूला आहेत. मामा, पाच वर्षापूर्वी जे जे नांगरी आणि जे जे मालक चिखलात दिसायचे त्यातले आता तुम्ही एकटेच इथं दिसताय. बाकीचे सगळे नवीन तरुण तडफदार आता नांगरी तयार झालेत बघा. इथं येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याचा सन्मान सावर्डेकर कुटुंबियाच्या वतीने केला जाणार आहे. जोड्या बाहेर काढू नका कोणी, सगळ्या जोड्या एकाच वेळेला मैदानात असायला पाहिजे. परत एकदा सांगतो, आपल्याला नांगरणी नाही करायची आहे, पण सगळ्यांचं एकत्र शूटिंग मात्र करायचं आहे.
तर अशा प्रकारे आपल्या ज्या गावठी जोड्या आहेत त्या हळूहळू आपल्या नांगरणी शर्यतीच्या मैदानात उतरत आहेत. आणि घाटी आणि गावठी बैल आहेत यांच्या एकत म्हणजे एकूण जोड्या सत्तर आहेत असे पंच बोलले मगाशी. तर गावठी बैलांच्या जोड्या किती आहेत ते तुम्हाला मगाशी पंचांनी सांगितलं, त्याद्वारे तुम्हाला कळालं असेल. तर आता आपले जे गावठी बैल आहेत ते येत आहेत हळूहळू आपल्या शर्यतीच्या मैदानात आणि थोड्या वेळानंतर त्या आपल्या गावठी बैलांच्या जोड्या आहेत ना त्या मग आपल्या या मैदानातनं बाहेर काढून ज्या घाटी बैलांच्या जोड्या आहेत त्या या आपल्या मैदानात भरण्यात येतील परत. हे बघा कसं बैल धावतात.
चिपळूण सावर्डेकर प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मानाची ही स्पर्धा आपल्या या पंचकोशीमध्ये दरवर्षी मधुकर शेठ सावर्डेकर, दिनेश मधुकर शेठ सावर्डेकर, प्रकाश तुकाराम सावर्डेकर, चंद्रकांत तुकाराम सावर्डेकर, सुनील तुकाराम सावर्डेकर, श्रीकांत दिनेश सावर्डेकर, आर्यन दिनेश सावर्डेकर या परिवारातर्फे ही स्पर्धा गेली अठरा वर्ष सतत चालू आहे.
मगापासनं सकाळपासून बैल बांधून आहेत, त्यामुळे आता बैल किती उत्साही आहेत. नांगरींसकट बैल सुद्धा उत्साही आहेत आपल्या या नांगरणी शर्यतीसाठी.
आणि
तर मित्रांनो जन्माचा चिखल आहे, त्यामुळं जर चालाय जमत नाही, पाय सरतायत आणि भरपूर चिखल आहे. हा बघा दिसतायत तुम्ही, चांगल्यांचं पाय बघत असाल कितपर्यंत आतमध्ये गेले असतील. या सगळं या सगळ्या आपल्या गावठी बैलांच्या जोड्या आहेत. ह्या बघा या.
चला आल्या का सगळ्या गावठी जोड्या मैदानात आल्या का? वेळ काढू नका गावठीवाले. चला बघा कसं सुंदर दृश्य दिसतंय. बावन्न जोड्यांची नोंद झाली. मला वाटतं निम्म्या जोड्या अजून शेताच्या बाहेर आहेत. काय करतात ते? चला बघतोय. समोर बांधावर उभे असलेले हरण्या प्रेमी जरा मागे या. ठीक, समोर काय दिसत नाही, जरा मागे या.
तर पंचांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या गावठी बैलांच्या जोड्या बावन्न आहेत आणि त्यातल्या थोड्याफार आल्यात आणि आले
ज्या वेळेला शेतकरी बांधव
आणि बाकीच्या थोड्या उरल्या सुरलेल्या पण येत आहेत.
सन्मान केला जाय. आणि आता जोडी येते मैदानात अमोल शेठ जाधव खरशेतकरांचा चॅम्पियन येते.
बघा बैल कसं येत आहेत, अहो बघा कसं बैल उदलत जात आहेत.
या मैदानात क्षेत्रामध्ये अनेक मैदानं गाजवले आणि येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला खेडशेतचं मैदान होणार आहे. त्या मैदानातली यजमान जोडी अमोल जाधव खेडशेतकरांची मैदानात. योगेश भाई जाधव हे या ठिकाणी उपस्थित होते. खरं तर ते मधुकर सावलीकरांचे राईट हँड या मैदानाचे यजमान आहेत, त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत.
तर अशा प्रकारे ज्या आपल्या गावठी बैलांच्या जोड्या आहेत त्या येत आहेत मैदानात आणि झाल्या ऑलमोस्ट सगळ्या ज्या आपल्या गावठी बैलांच्या जोड्या आहेत त्या आल्या आहेत.
पहिलं मैदान आहे, बऱ्याच तारखा लागलेल्या आहेत. आता वर जाऊन आवाज चालू आहे.
तर अशा प्रकारे आपल्या सर्व बैलांच्या जोड्या आहेत गावठी बैलांच्या, त्या हा बघा ह्या सर्व पलवत आहेत. तुम्ही बघू शकता. हा बघा इकडं म्हणजे काय काय जो स्पीड ब्रेकर लागतायत, काय काय बैल थांबतायत मध्ये. हा बघा बघा सर्व जे आपल्या बैलगाड्या आहेत, आपल्या सॉरी बैल जोड्या आहेत, त्या सर्व बैल जोड्या पलतायत. ह्या बघा गावठी बैलांच्या आपल्या. हा बघा ह्या हे बघा कसं बैल उधळतायत बघा. तर आता अजून लावणी नाही झाली आहे, त्यामुळं बैल काय जास्त दमलं नाहीत. त्यामुळं बैलांत एवढी बैलांच्यात एवढा अजून जोर आहे की जो नेतील माणसाला उडवीत. हा बघा हा बघा हा बघा हा बघा कसं करतायत. हा बघ हा बघ हा बघा बैल बघा कसा उदालतायत. हा बघा बैल बैल बघा कसं उदालतायत. हा बघा सगळे का बैल बघा कसं सगळं चालतायत. आणि काय काय बैलांना शर्यतीचा सवय नसते ना शर्यतीची, त्यामुळे बैल रिंगणातनं कधी कधी बाहेर जातात. तर आपल्या बावन्न जोड्या सर्व एकत्र आपल्या मैदानात आहेत नांगराच्या. तर नांगर स्पर्धेच्या मैदानात बावन्न जोड्या एकत्र हा आपला जो मैदान आहे त्यात उतरल्या आहेत. आणि एका नेमान बैल जोडी मागोमाग जोडी जाते बैलांची आणि कुठलाच बैल भितारला नाही. तर काय काय बैल घाबरट असतात तर भितारतात आणि त्या लाईनीतनं बाहेर येतात, पण असं काही इथं बघण्यात येत नाही. तर हा बघा एकदम मस्तपैकी बैलांची अशी आपण जोडी बघता हा बघा. तर काय काय बैल आहेत ना तर मस्ती करतात. तर मित्रांनो अशा प्रकारे ज्या आपल्या गावठी बैलांच्या जोड्या आहेत त्या तुम्ही बघितला असाल. बावन्न गावठी बैलांच्या आपल्या जोड्या एकाच वेळेत एकाच वेळेस आपल्या या नांगर स्पर्धेच्या मैदानात उतरल्या होत्या. आणि आता त्या सर्व जोड्या आहेत त्या हळूहळू बाहेर जात आहेत. आणि त्यानंतर जे आता आपल्या गावठी बैलांच्या जोड्या आपल्या या नांगराच्या मैदानात उतरलेल्या, नांगर स्पर्धेच्या मैदानात उतरलेल्या, तर आता घाटी बैलांच्या जोड्या आपल्या या नांगर स्पर्धेच्या मैदानात उतरतील. तर ते कशा येतील त्या बघूया. आणि तुम्हाला पुरेपूर ही व्हिडिओ दाखवण्यासाठी घेऊन मी पण ह्या आपल्या चिखलात उतरलाय. जीन्स घातली आहे, पण आता काय करायचा, मला पण एवढी आयडिया नव्हती, कारण का ह्याच्या अगोदर कधी मी आला नव्हता आपल्या नांगरणी स्पर्धेला. पण तुम्हाला पुरेपूर व्हिडिओ दाखवायची आहे आपल्या नांगरणी स्पर्धेची, त्यामुळं मी उतरलाय चिखलात. कपडे खराब झाले तरी चालतील, पण हा दृश्य आहे जो आपल्या नांगरणीचा, नांगरणी स्पर्धेचा, तर तुम्हाला पुरेपूर मी दाखवीनच. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, पुढे किती मजा येणार आहे ते बघूया आपण. तर काय काय नांगरी आहेत ना, तर आता बैल आपलं कसं पळतायत तर बघतायत. हा बघा, कारण का बाकीच्या जोड्या तर येऊन गेल्या. हा बघ, हा बघ, हा बघा कसलं बैल उदालतायत. हा बघा, हा बघा, हा बघा कसलं ऐकत नाहीत अजिबात. अजून असतील बैल जोड्या. हा बघा, हो बघा बैल कसं येतात. आ- झवली बाजूला व्हायला पाहिजे, अंगावर येतील. ही एक आपली जोडी आली आहे. ह बघा कसं बैल पळतायत. ह बघा, हा बघा कसं बैल, म्हणजे आता ही प्रॅक्टिस चालू आहे बैलांची. म्हणजे बैल किती आपलं फास्ट पळू शकतात, किती बैल आपला वेग धरतोय तो बघतायत. हा बघा, ते म्हणतात ना पुष्पाचा डायलॉग, रप्पा रप्पा, तसं रप्पा रप्पा पळतायत बैल. हा बघा, हा बघा, ऐकत नाहीत कोणाला. ए सोडा ना, सोडा, अरे गणे सोडा, सोड, गाडव सोडत नाही. धरून कशाला बैल आवराय.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी सेलचे महाराष्ट्र प्रदेशचे सचिव सूर्यकांत आमरे साहेब यांच्याकडून एक हजार रुपयाची देणगी या कार्यक्रमासाठी आलेली आहे.
तर बघा कसं बैल पळतायत. हा बघा, तो बघा, तो बघा कसं बैल पळतायत. तो बघा, तो बघा कसं एकदम सुसाट, नाद नाही करायचा.
त्याचबरोबर मालघरमधले नामांकित शेतकरी
पण बैल पळवताना बैलांवर आपला ताबा राहील एवढी आपण ही घ्यायची, काय म्हणतात त्याला, आपण जिम्मेदारी घ्यायची.
रुपयाचं पारितोषिक
कारण का बैल एकदा पळायला सुरू केला का मग काय
या ठिकाणी तसेच श्री गणेश बाबूराव सरमकर, संगमेश्वर हे सुद्धा या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
विषयच नाही.
त्यांचं
बैलांना आवरणं महत्वाची गोष्ट आहे.
या ठिकाणी स्वागत.
तर दोन हजार पंचवीसचा हा आपला पहिला मैदान आणि घाटी बैलांची जी जोडी आहे त्यात या बाबांनी पहिली जी आपली घाटी बैलांची जोडी आणली नाहीत आणि बाकीच्या ज्या घाटी बैलांच्या जोड्या आहेत त्या हळूहळू हळूहळू हळू इकडे येत आहेत. ह्या बघा इकडे येत आहेत.
कैलासवासी ओंकार सुरेश
ह्या सर्व आपल्या घाटी बैलांच्या जोड्या आहेत. ह्या बघा, ह्या बघा
एक नंबरला जोडी पडणार कैलासवासी ओंकार सुरेश
घाटी बैलांना आवराया तीन गडी तर हवा आहेत, कारण का त्यांचा जो रुबाब आहे तो बघा तुम्ही समोरच दिसा दिसतोय. असं धिप्पाट असं बैल आहे बघा इथं. इथं एकदम अनोखी जोडी आहे, गावठी बैल आणि आपला हा घाटी बैल, अशी दोन बैलांची जोडी आहे अनोखी. आणि इकडं पण सारखी आहे, इकडं गावठी आणि घाटी एक बैल आहे आणि इकडं पण नाही सॉरी इकडं दोन्ही आपल्या घाटी बैल आहेत दोन्ही. आणि हा बघा, हाव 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 हा बघा, ह बैल असं आवरायला लागतात आणि बाबा एकटंच आहेत, त्यामुळे हा बघा हे तिघं असून सुद्धा बैल आवरत नाहीत, तर बाबा आपले एकटंच आहेत.
तो बघा, हा बाबा आपले एकटेच आहेत, त्यांच्या जल्ल काय सांगू तुम्हाला आता.
आदित्य
हा बघा, हा ही बघा, ही बघा, ही ही खतरनाक जोडी, ही बघा समोरची गावठी बैल आणि आपला घाटी बैल, खतरनाक जोडी ही बघा कशी वाटते, भारी आहे जोडी, अनोखी जोडी, एकदम वेगळी जोडी सर्वात.
वाघजाई प्रसन्न घोणसरे सात नंबरला कोण देवचारी
तर आता अशा सर्व जोड्या लाईनीत, मगाशी आपल्या गावठी बैलांच्या जोड्या जशा होत्या तशा लाईनीत सर्व बैलांच्या जोड्या इथे लागतील, घाटी बैलांच्या सुद्धा.
रामरावकरांचा कोणे आला, कोसुरकरांचा शंकर आला, इकडे पायशेकरांचा बकासूर आला. अरे हा गावठी आला कुठे झाला होता? नांदगावकरांचा पुष्पा, इकडं चॉकलेट बॉय साहिल ड्रायव्हर, विशाल आला, जादू आणि विशाल. चला जाऊया जाऊया. इकडं गावातील शेतकरी धोनी बाबा धोने यांच्या मातीमध्ये पुरुष मैदान काढलं जाणार. घरच्या सहकारामध्ये शंकर आणि बाबुया. इकडं आसलाई देवी प्रसन्न जितू दादा आलवडे रवींद्र महादेवकरांच्या एकापेक्षा एक अतिशय चित्र मला वाटतं स्वतः जीवन खंडाच्या जोडीजवळ. बघा कसं चित्र आहे हे बघा, हे गावठी बघा केवढं आहे जोडीला बघा केवढं आहे बघा. बापुर्ली एक्सप्रेस शंकर आला. चला आज या ठिकाणी आपण सवलतच्या मैदानावर उपस्थित आहोत. ते मैदानात भव्य करवल्या गावातील सर्वांना प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते मधुकर शेठ सावडेकर आणि त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं आयोजित केलेलं भव्य दिव्य राज्यस्तरीय चिखल नांगरणी स्पर्धेचं मैदान दोन हजार दोन हजार पंचवीस सालातल्या या मानाच्या मैदान.
हा बघा कसा बैल नुसता उदालतोय.
अरे रे बाळांनो, पुढे आगले येणार हो. चांगला मोराने करतात तुमचा चालू काय मैदान पुढे बघा तर आमच्या आडवं येऊ नका.
हा उरलं सुरलेलं जर गावठी बैलांच्या जोड्या होत्या त्या आता आणतायत आपलं चांगली गावठी बैलांच्या जोड्या त्या.
जरा पुढे वा, पुढे वा बाबा.
हा बघा अनोख्या जोड्या बघायला भेटतात, गावठी आणि घाटी. हा बघा,
मागे धरत असला तर आज जा. मला वाटतं याच मैदानावर नंदुशेठ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं सुद्धा थोड्या दिवसात निघाल्या ही जोडी परत एकदा याच मैदानावर भव्य दिव्य मैदान भरवणार आहे.
आई बघा अशी जोडी येते धावत.
तारीख लवकरच डिक्लेअर केली जाईल.
तो बघा, तो बघा बैल, तो बघा, तो बघा, आई ग
आपलं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे.
मुस्काट पाडली चिखलाचा. तो बघा, तो बघा, तो बघा, आवरत नाही झालं त्यांना.
लांजा पट्ट्यातून अनेक नामांकित शेतकरी आलेले आहेत. रोशन महाराज चव्हाण आपलं सुद्धा स्वागत आहे.
तर आपण ज्या मागाशी दादाचा इंटरव्ह्यू घेतला त्याची जोडी ही आहे, एक अगोदर झाली, ही दुसरी जोडी आहे. इकडनं जाताना बैल शौकात जातात, पण तिकडनं येताना किती फास्ट येतात तो तुम्ही बघा, कारण का इकडनं पुढे जाऊन वलसा मारायचा असतो त्यामुळं. आणि आता सुसाट अशी बैलजोडी येते. तर हा मैदान आहे बघा, हा मैदान आहे, हा पुरा आपल्या नांगरणी शर्यतीचा हा पुरा मैदान आहे. आणि आता झेंडा लावले नाहीत बघा मध्ये, ह मध्ये झेंडा लावले नाहीत ना, ह्या झेंड्यांच्या म्हणजे ह्या बाजूला नाही त्या बाजूला अशी जोडी गोल पळ पलवायची. तर इकडनं जी जोडी जाईल ना ती जर समजा आतमध्ये घुसली तर ती जोडी बाद, जोडी सरळ गेली पाहिजे बैलांची, तिकडनं वलसा मारून सरळ आली पाहिजे. आणि तो टायमिंग असतो, टायमर लावतात, तो किती मिनिटात ती जोडी हा मैदान कव्हर केला या जोडीन किती मिनिटात तो समजतो आपल्याला. आणि त्याच्यावरच नंबर काढले जातात, एक नंबर दोन नंबर असा, आणि ते त्यानुसार बक्षीस असतात. हा आपला मैदान. आणि बघा ही पब्लिक बघा काय आले, हे बघा कुठून कुठून आले, हे बघा बांधावर बसलाय कोण, झाडावर बसलाय कोण, खाली बसलाय कोण, वर बसलाय. हा बघा ही आपली सगळी पब्लिक ह्या बाजूला. मागाशी कोण नव्हता, आता नांगरणी शर्यती आपल्या सुरू होतील. आता मैदानात फक्त गावठी बैल आणि घाटी बैल काढली नव्हतं मैदान दाखवायला बैलांना कसा येतो. आणि ही सगळी आपली नांगर शर्यत बघायला आलेली पब्लिक आहे, माणसं आहेत ही सगळी आपल्या गावातील आणि बाकीच्या गावातनं पण आले आहेत. आणि हा छकडा आहे, अ, सावर्डेकरांचा छकडा आहे आणि हे त्यांची छकड्याची जोडी आहे आणि ते आता छकडा इथे पळवणार आहेत. छकडा आणि चिखलात हा कॉम्बिनेशन मी पहिल्यांदाच बघताय. हा बघा, हा बघा, छकडा आणि चिखलात चालतोय, हा मी पहिल्यांदाच बघताय. हा बघा, सावकाश चालवतात, कारण का छकड्याचं बैल असतात ना त्यांना फक्त एकच माहिती आहे, इकडनं सरळ जो फिनिशिंगचा झेंडा असतो जिथं आपली शर्यत संपते त्या झेंड्यापर्यंत जाऊनच बैल थांबतात, नाही तर छकड्याचं बैल सरळ सुसाट धावतात. आता इकडनं धावली ना तर सरळ त्या बांधाच्या वर बैल जातील, त्यामुळं आरामशीर बैल नेतात आपल्या छकड्याचं. कारण का छकड्याच्या बैलांना पहिल्यापासून शिकवण असते, नाकासमोर म्हणजे नाकासमोर धावायचा. तर इकडं आपला नांगर शर्यतीत तसा नाही आहे, आपल्या नांगर शर्यतीत पुढं जाऊन गोल फिरून मग इकडं परत यायचं आहे. आता कदाचित धाववलीन तर धाववतील, कारण का इकडनं सावकाश गेलेत बैल, वलसा मारून झाला आहे. आणि आता तिकडनं तो बघा छकडा अडकला होता, दादानं उचलला नाही तो बघा, कारण का छकडा अं, चिखलात रुतत जातो, घुसत जातो, तसा नांगर नाही. नांगर अं, सरळ किती पण वाढला तरी चालेल. आता माझ्या मते तरी धाववतील बैल. आणि चिखलात छकडा ही पहिल्यांदाच बघतो मी तरी, तुम्ही कुठं बघितलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर बघा कसं बैल तापलंय, कारण का छकड्याचं बैल गरमच असतात, एकदम तापट असतात. म्हणजे कसं, तो बघा, तो बघा, हा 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 बघा, छकडा कुठे गेला बघा. तुम्हाला बोलला होता ना छकडा गेला बघा कुठं, तो बघा दाढीत घुसला छकडा. बाय ग bye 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 bye. तो बघा छकडा डायरेक्ट दाढीत गेला. आणि छकडा आडवाया पुढं दहा माणसं असतात. कधी घाटावर तुम्ही शर्यत बघितला असाल, आता भरपूर शर्यतीचा आपला नाद लागलाय, त्यामुळं बरेच जण शर्यत बघतात. तर घाटावर फिनिशिंगची लाईन झाली म्हणजे बैल एक नंबर मारो किंवा अ, न, न मारो, पण जो छकडा असतो छकडा, तो छकडा धराया पुढे दहा जण उभा असतात, कारण का बैल आवरत नाहीत. आता आवरला नाही बैल, तर बघा इथे येऊन ह्या झेंड्याच्या इथे येऊन दादानी यशनीची दोरी धरला, पण बैल काय ऐकतच नाही यशनीला पण. तसंच तो छकडा डायरेक्ट खाली गेला बांधाच्या. आणि तो बघा छकड्याची जोडी झाली आपली पलवून. सावर्डेकर अ, परिवार ज्यांनी हा आपली ही नांगरणी शर्यत भरवली आहे त्यांचा हा छकडा होता. आणि सुंदर प्रकाशाचा असा सुंदर प्रकारे असा छकडा पळाला आहे आणि भारी आहे बैलजोडी, एक नंबर बैलजोडी आहे. आणि सगळी पब्लिक बघा तुम्ही, नुसता किचाट आहे किचाट. हा बघा
प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी गेली अकरा वर्ष सतत मान्सूनमध्ये ही विविध नांगरणी व भात लावणी स्पर्धा.